अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माता की देश के नेता कैसा हो?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या आत्मनिर्भर भारत या संदेशाला प्रतिसाद देत कोल्हापूरात भाजपकडून स्वदेशी अभियान राबवण्यात आलं आहे. या अभियानाद्वारे खासदार धनंजय महाडिक यांनी थेट महाद्वार रोडवरील व्यापाऱ्यांना भेटून गुलाब पुष्प देत स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन देण्याचं आवाहन केलं. खासदार महाडिक यांनी व्यापाऱ्यांना सांगितलं की परदेशी वस्तूंपेक्षा स्वदेशी वस्तू विक्रीस ठेवणं हेच खरी देशभक्ती आहे. स्थानिक उद्योगांना चालना मिळाली तरच आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार होऊ शकेल. त्याचबरोबर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या जीएसटी संदर्भातील निर्णयांची माहिती व्यापाऱ्यांना दिली आणि सरकारच्या धोरणांबद्दल स्पष्टीकरण दिलं. या अभियानामुळे व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. काही व्यापाऱ्यांनी महाडिकांसमोर आपल्या अडचणी मांडल्या तर काहींनी स्वदेशी वस्तूंना प्राधान्य देण्याचं आश्वासन दिलं.
प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींनी देशातल्या एकशे चव्वेचाळीस कोटी लोकांना दीपावली निमित्त, नवरात्री निमित्त एक खूप मोठी भेट दिलेली आहे. विकसित देश करण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठे पाऊल जीएसटी रिफॉर्म आणून आणलेला आहे. देशामध्ये चार प्रकारचे जीएसटीचे स्लॅब होते, ते आता दोन मध्ये कन्व्हर्ट केलेले आहेत आणि विशेषतः यामध्ये नव्वद नव्याण्णव टक्के वस्तू ज्या आहेत, ज्या घरगुती प्रपंचासाठी लागणाऱ्या, आपल्या परिवारासाठी लागणाऱ्या, त्या सगळ्या पाच टक्क्याच्या स्लॅबमध्ये आणलेल्या आहेत. त्यामुळे लोकांची मोठ्या प्रमाणात बचत व्हायला लागलेली आहे. लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करायला लागलेले आहेत. बचत होत असल्यामुळे लोकांची, सामान्य लोकांची जी स्वप्न होती, टीव्ही घ्यायचा आहे, फ्रीज घ्यायचा आहे, मिक्सर घ्यायचा आहे, मोटरसायकल घ्यायची आहे, गाडी घ्यायची आहे, या सगळ्यासाठी आता पैसे बचत होत आहेत. त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करतायत. खरेदी करत असल्यामुळे मालाची आवश्यकता मोठ्या प्रमाणात लागायला लागलेली आहे. माल मोठ्या प्रमाणात लागणार असल्यामुळे उत्पादन मोठ्या प्रमाणात करावं लागतंय. उत्पादन मोठ्या प्रमाणात करण्यासाठी लेबरची आवश्यकता आहे. तर एक मोठी चेन या सगळ्या रिफॉर्मच्या माध्यमातून होते. देशातले सगळे लोक समृद्ध व्हावेत या दृष्टिकोनातून एक खूप मोठा महत्वाचा निर्णय झालेला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सगळ्या मार्केटमध्ये जाऊन दुकानदारांना भेटून विनंती करतोय की जो लाभ आता पाच टक्क्याचा आहे किंवा अन्य जे जीएसटीचे लाभ आहेत ते नागरिकांना आपण द्यावेत आणि लोकांना स्वदेशीचा नारा द्यावा. स्व-, गर्व से कहो हम स्वदेशी आहे, हा नेमप्लेट सुद्धा आम्ही सगळ्या बोर्ड सगळ्या दुकानात द्यायला लागलेलो आहे. त्यांनी तिथे लावावा आणि लोकांना स्वदेशी घेण्यासाठी विनंती करावी, अशा पद्धतीचा आमचा एक प्रयत्न आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.